Preview.
घटना बदलण्याचा प्रयत्न चालू आहे. देशाच्या दृष्टीनं हा निर्णय महत्वाचा आहे. आज जर चुकीचा निर्णय घेऊन सुप्रीम कोर्टात न्याय मिळाला तर उद्या विधिमंडळातले सगळेच विषय सुप्रीम कोर्टात जातील, असं सतेज पाटील यांनी म्हटलं. अँटी डिफेक्शन कायदा बळकट करायचा असेल तर आजचा निर्णय योग्य लागायला हवा. विधिमंडळाचा अधिकार अबाधित ठेवायचा असेल तर अध्यक्षांनी योग्य निर्णय घ्यावा, असंही सतेज पाटील यांनी सूचित केलं. विधानसभा अध्यक्ष हे सर्वोच्च पद. अध्यक्षांनी मुख्यमंत्री यांना भेटायचं टाळायला हवं होतं. खुर्चीची गरिमा टिकवण्यासाठी त्यांनी ती काळजी घ्यायला पाहिजे होती, अशी टीका सतेज पाटील यांनी केली. तसंच या देशाचा या निकालावर लक्ष असल्याचंही म्हटलेलं आहे. विधानसभा अध्यक्षांनी लोकशाही टिकवण्यासाठी योग्य निर्णय घ्यावा. राज्यातील वातावरणाबद्दल त्यांना काहीतरी फीडबॅक मिळाला आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी रात्री तातडीची बैठक घेतली असण्याची शक्यता वर्तवण्यात आली. आज राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल का, याबद्दल कालच्या बैठकीत चर्चा झाली असावी, असं सतेज पाटील यांनी वक्तव्य केलंय.
अजून वरिष्ठ पातळीवर त्याची चर्चा चालू आहे. परवा राजू शेट्टी उद्धवजींना भेटलेले आहेत. माझ्याशी मधल्या काळात त्यांची चर्चा झाली होती, परंतु अजून त्यामध्ये क्लॅरिटी यायला एक 8-10 दिवस लागतील.
साहेब, उद्योगमंत्री काल कोकणात असे म्हटलेले आहेत की आपण जे विधान केले होते की भाजपच्या जागेवर हे शिंदे गटाचे निवड, तर हे उलट आहे म्हणतात की काँग्रेसचे 14 लोक आमच्या संपर्कात आहेत की 2-3 लोक इकडे तिकडे गेलेले आहेत.
नाही, मला वाटतं आता हे हे ते ते हे करत राहणार. सरकार कारण नसताना संभ्रम निर्माण करायचा तसा कुठलाही प्रकार त्यामध्ये होणार नाही. काल देखील सुनील केदारांना जामीन त्या ठिकाणी मिळालेला आहे आणि अडचणीत आणण्याचा त्यांचा प्रयत्न असला तरी काँग्रेस एकसंघ आहे आणि अगदी त्यांचे खासदार म्हणतायत तुमच्या वक्तव्यामुळे आमची दखल घेतली जाते.
चर्चा झालेली आहे, काय वाटतं तुम्हाला?
नाही, मला वाटतं राज्यातलं वातावरणाबद्दल काहीतरी फीडबॅक त्यांना मिळाला आहे आणि आजच्या निकालावर कायदा आणि सुव्यवस्था कशा पद्धतीची ठेवायची किंबहुना त्यासाठी, कारण की ज्यावेळी निकालाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकत्र भेटतच असतात, परंतु काल निकालाच्या पार्श्वभूमीवर आदल्या दिवशी भेटणं आणि 144चं कलम ते ठीक आहे, ते लावलंच जातं अनेकदा, त्याचा विषय नाही, परंतु कालची बैठक महत्त्वाची आहे, कारण की काहीतरी राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेचा आज प्रश्न निर्माण होईल का या संदर्भात चर्चा झाली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. नाही, इच्छुक बरेच जण आपल्याला बघायला मिळतात.
शक्यता आहे.
अनेकांनी शिवसेनेतून इच्छा केलेली आहे, काँग्रेसमध्ये इच्छुक आहेत, राष्ट्रवादीमध्ये इच्छुक आहेत, वरच्या पातळीवर काही वेगळ्या चर्चाही या ठिकाणी सुरू आहेत आणि म्हणून मला वाटतं येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये पिक्चर क्लिअर होईल की सीट कुणाला मिळते आणि सीट मिळाल्यानंतर उमेदवार हा निश्चित होईल. परंतु निश्चितपणे महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार kolhapur आणि हातकणंगलेमधून निवडून येतील.
चेहरा कोण?
नाही, अजून मी काय म्हणतो की आज सीट वाटप होणं महत्त्वाचं आहे. दिल्ली स्तरावर याची चर्चा चालू आहे. काल दिल्ली स्तरावर प्राथमिक बैठक झालेली आहे आणि म्हणून जे घटक पक्ष आहेत त्यांच्याबरोबर चर्चा सुरू आहेत आणि मला वाटतं यातून निर्णय 8-10 दिवसामध्ये होईल, झाल्यानंतर हिची स्पष्टता होईल. टी डिफेक्शन कायदा या देशामध्ये सक्षम करायचा असेल तर निर्णय आम्हाला अपेक्षित होणं अभिप्रेत या ठिकाणी. एका बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी दिलेली घटना आणि दुसऱ्या बाजूला घटना बदलण्याचा चाललेला प्रयत्न, यामधला हा निर्णय देशाच्या दृष्टीनं महत्त्वाचा असणार आहे. दुसरा महत्त्वाचा विषय असणार आहे की विधिमंडळाचे अधिकार हे अबाधित ठेवायचे असतील तर अध्यक्षांनी हा निर्णय घेणं अभिप्रेत आहे आणि तो निर्णय घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे. तरच देशातल्या विधिमंडळाचे अधिकार कायमपणे राहतील, नाहीतर आज निर्णय चुकीचा घेऊन परत सुप्रीम कोर्टामध्ये न्याय मिळाला तर उद्या सगळेच विषय विधिमंडळातले सुप्रीम कोर्टामध्ये जातील आणि म्हणून विधानसभा अध्यक्षाकडून पारदर्शकपणे हा निर्णय व्हावा अशी आमची अपेक्षा असणार आहे.
खरं तर या सगळ्या घडामोडींपूर्वी वर्षावरती गेलेल्या आहेत. काय वाटतं या संदर्भात?
नाही, मला वाटतं हे टाळलं पाहिजे होतं, किमान आजच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर टाळलं पाहिजे. विधानसभा अध्यक्ष हे सर्वोच्च पद आहे, ते मुख्यमंत्र्यांना विनंती केली तर मुख्यमंत्री त्यांच्या दालनात येतात, हा इतिहास आहे. आणि मला वाटतं अगदीच महत्त्वाचं होतं तर फोनवर बोलायला पाहिजे होतं, परंतु आज निकाल आणि आधी भेटणं हे मला वाटतं थोडं या सगळ्या प्रक्रियेमध्ये विश्वासार्हता घालवण्याचा प्रकार आहे. लोकांच्यामध्ये चर्चा होती की त्या खुर्चीचा जो काय गरिमा आहे, त्या खुर्चीची जी काय विश्वासार्हता आहे ती टिकणं महत्त्वाचं आहे. शेवटी विधिमंडळाचे प्रमुख म्हणून सर्व पक्षीय सर्व आमदारांचे ते अध्यक्ष असतात आणि मला वाटतं हे संयुक्तिक झालेलं नाही.
हा निकाल फक्त महाराष्ट्रापुरता हा मर्यादित नाही, संपूर्ण देशाचं लक्ष आहे.
नाही, मी म्हटलं ना, देशाच्या या निकालावर लक्ष असतील. उद्या पक्षातून निवडून आलेली माणसं काही निर्णय घेतील. उद्या हा निर्णय विधानसभेपुरता मर्यादित असणार नाही. हा जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका, नगरपालिका हे गोल सर्कल फिरून प्रत्येकाकडे येणार आहे. प्रत्येक पक्षाला या अडचणीला तोंड द्यावं लागेल आणि म्हणून मला वाटतं विधानसभा अध्यक्षांनी सारासार विचार करून लोकशाही टिकवायसाठी निर्णय घ्यावा अशी आमच्या अपेक्षा.
काल.